वडोद तांगडा शेतशिवारामध्ये आदिवासी समाज बांधवांचा शेतीचा रस्ता अडवला भोकरदन तालुक्यातील शहरातील जमीन बडकावण्याचा प्रयत्न संबंधित धनदांडगा शेतकरी करत असल्याचा आदिवासी समाज बांधवांचा आरोप जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील वडोदा तांगडा शेतशिवारात जडकी येथील काही आदिवासी समाज बांधवांची वडीलोपार्जित शेतजमीन आहे यामध्ये शेतकरी कादर दिलावर तडवी युसुफ तडवी इरफान तडवी नरसी नसरीन शरीफ तडवी आशा तडवी अण्णा दांडगे आणि सचिन दांडगे या सर्व शेतकऱ्यांची पंधरा ते वीस एकर जमीन वडोदा तालुका जिल्हा जालना शिवारात क्रमांक या शेतकरी चाळीस ते पन्नास वर्षापासून वडीलोपारजी त्या रस्त्याने ये जा करत होते तो रस्ता दगडूबा दांडगे या शेतकऱ्यांनी अडवलाय यामध्ये चक्क मुख्य रस्त्यावर जाडी मारून हा शेतीचा रस्ता अडवण्यात आला असून आता ज्या तडवी परिवाराने शेतात मिरची लावली आहे त्यांना यंदा करण्यासाठी मिरचीला रस्तात नसल्यामुळे हे शेतकरी पूर्णतः त्रस्त झालेत त्यामुळे संबंधित विभागाने वेडीच्या तडवी आदिवासी बांधवांच्या शेत जमिनीच्या क्षेत्र रस्त्याचा प्रश्न मार्गी लावावा व त्वरित रस्ता सुरळीत करून द्यावा अशी मागणी या शेतकऱ्यांनी संबंधित विभागाकडे केली आहे न्यूज रिपोर्टर हरी बोराडे जीएनडी चोवीस तास जालना भाऊ मला सांगा काय अडचण आहे तुमची काय नाव माझी अशी अडचण आहे माझे एक एकर क्षेत्र आहेत पण त्याला जायला रस्ताच नाही जो रस्ता होता पहिले तिथे मा त्यानं कुंपवून घेतलं करून कोणी केलं दगड बा दानगे किती एकर जमीन आहे तुमची एक एकर एक जमीन आहे काय लावलेलं आहे आता आता मक्का लावली आहे या जायला रस्ता कसा आहे मग रस्ताच नाही काय मागणी आहे सरकारकडं सरकारकडे एवढीच मागणी आहे तर त्याने सरकारनी तात्काळ आम्हाला रस्ता द्यावा काय नाव माझं नाव अण्णा दांडगे काय अडचण आहे भाय नाव तुझं माझं नाव सचिन संतोषराव दांडगी आमचं शेती मागं मी मिरची लावली ते शेतामध्ये दोन एकर आणि यांनी आमचा रस्ता अडवला जाळी मारून नेले आम्हाला ते माल काढायला प्रॉब्लेम होते आमचा नगरी आता सात आठ लाखाचा माल मा वावराते ते आम्हाला काढू देऊन राहिले कोण अडवला रस्ता दगडुबा दा दांडगी आणि आम्ही त्याला बोलायला गेलो ते आम्हाला शिवेगाळ करून दादागिरीचे भाषा करते त्यामुळे काय आमचं एवढी सरकारला विनंती राहील की आम्हाला रस्त्याचं त्यांनी त्यांच्या पद्धतीने तोडगा काढून मार्ग काढून द्यावे या अगोदर रस्ता होता का रस्ता आमचा होता आम्ही मागच्या वर्षी मिरच्या लावलेला त्या मागच्या वर्षी तिथून वाहत त्यांनी या वर्षी जाळी मारून घेतली आणि आमची भाऊ इच्छातली जमीन आहे आमची तरी आहे त्यांनी आम्हाला पाऊल वाट सुद्धा घेत नाही साहेब त्यामध्ये तक्रारी कुठे कुठे केल्या तक्रारी आम्ही गावात त्याच्याशी बोललो सरपंचाला सांगलो तर ते म्हणते त्याच्याशी की घे जमीन आमची आम्ही पाहू म्हणते सरकारला विनंती राहील की आम्हाला तत्काळ रस्ता काढून द्यावे कारण की आमचा दहा लाखाचा माल शतात पडल्यानं आम्ही व्याजाने पैसे काढून माल पेरलेला आहे सुद्धा व्याजाने पैसे काढलेले ताई मला सांगा काय झालं काय नाव आहे तुमचं नसरीन शरीफ बाजार आ... काय झालं कोणी रस्ता अडवला तुमचा काय म्हणतात ते जाऊ देत नाही इकडू काय कारण आहे बरं कोणी जाऊ देत त्या म्हणत्या इकडून जायचं दुसऱ्याकडून रस्ता नाही द्यायचे म्हणते म्हणजे रस्ता नसल्यामुळे काय अडचणी तुम्हाला मग गाऱ्या पाण्यातून जाणं पडत साहेब काठ्यातून काय मागणी तुमची आम्हाला रस्ता पाहिजे साहेब किती एकर जमीन ताई पाच एकर ताई मला सांगा काय अडचण आहे काय नाव आहे तुमचं सलीमा इरफान तडवी आम्हाला अडचण फक्त रस्त्याची आणि दगडूबा दांडगे यांनी आमचा रस्ता अडवला आहे ते म्हणतात तुम्ही रस्त्यात इथून जाऊ शकत नाही आमची बापदाद्याची जमीन आहे आम्ही चाळीस वर्षापासून याच रस्त्यानं जाऊ रालो मग आता काय केलं ते आम्ही या रस्त्यामध्ये कुंपाऊन करून घेतलं ते म्हणतात तुम्ही जाऊ शकत नाही आमचं यावर्षी दोन तीन लाखाचं नुकसान झालं म्हणजे आमच्या घरच्यांना कोणाच आम्ही मिरची पेरली नाही आमची मिरची जी पेरेल तीसुद्धा ते वाऊ देऊन राहिले आम्हाला काय म्हणतात ते ते म्हणता तुम्ही जाऊ शकत नाही आमच्या वारात मग आता काय मागणी आहे तुमची आमची फक्त रस्त्याची मागणी आहे सरकारना फक्त आमचा रस्ता मोकळा करून द्या किती एकर जमीन आहे तुमची तिकडं आमची पाच एकर जमीन आहे भाऊ मला सांगा काय अडचण आहे तुमची काय नाव माझं नाव इरफणकादर तडवी आम्ही मिरचीचं पीक लावलेलं आहे आणि ह्या रोडच्या लोकांना जाळ्या मारून आमचा रस्ता बंद झालेला आहे आजपर्यंत आमची एवढी ह्या अति नुकसान होत आहे आम्ही व्याजा देडी ना पैसे काढून आणि या पीक पाण्याची पूर्तता तिची पाठपुरावा करलो पण रस्त्यामुळं आमची अति नुकसान आहे शासनाला एवढीच विनंती आमची की कोणत्या हालामध्ये हाल आमचं त्यांना सॉल्व करून आणि रस्ता मोकळे करून देणे ही आमची विनंती आहे आदिवासी समाजाची गंभीर कठीण परिस्थिती आमची काट्याकुट्यामधून जाऊन आमच्या बाळ्या घेऊन आणि आम्हाला तिकडे ते पाठपुरावा तिचा करून त्या रस्त्यांना जावं लागू राहिलं ज्या लोकांना जाळ्या मारून आता आमच्याशी असं झालं की लयच तर सध्याच्या परिस्थितीला आमच्या डोक्यावर आता संकट पडलेलं आहे माल काढायचा लय कठीण समस्या मोठी उभी आहे आता तर शासनाला एवढी विनंती आहे की त्यांना आमचा रस्ता मोकळा करून देणे किती एकर जमीन आमची पाच एकर जमीन आहे मालकी हक्काची जमीन आहे आमची कोणा जमीन तुमची आमच्या भावाची आणि आमच्याच वडिलाची कादर दिलावर तडवी